तसं तर माझं 2 वर्षापासून चालू होतं आणि तुमचं ते व्हिडिओ आहेत ना, कंपल्सरी पाहणार माणूस आहे मी. कंपल्सरी एक दिवस वाढेल नाही.
नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, नर्मदे हर. मी आपला मित्र संदीप काळे पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत करीतो. आजचा ब्लॉग बनवताना आहे ना जरा जास्तच आनंद होतोय बरं का. त्याचं कारण म्हणजे परिक्रमेचे जे आपण व्हिडिओ टाकले ते बघून कोणाला तरी जाण्याची जी इच्छा होती ते अजून सुदृढ झाली आणि त्या संदर्भाने चर्चा करण्यासाठी ही मित्रमंडळी इकडे आपल्याकडे आले होते बरं का. मग त्यांच्याशी चर्चा झाली आणि मला हेच सांगायचं तुम्हाला आता परत एकदा, परिक्रमेसंदर्भात जर काय असेल ना तर त्याच्या कमेंट करा आपल्याला, म्हणजे काय होईल का आपण त्याच्याशी काय व्हिडिओ बनवू किंवा माहिती असेल तर तुमच्यापर्यंत शेअर करू. आणि एक ग्रुप पण बनवलेला आहे परिक्रमेसंदर्भाचा, त्याला तुम्ही जॉईंट व्हा, म्हणजे त्यातले त्यात आपल्याला चर्चा करता येईल. जाता जाता आपल्या पेरूच्या प्रेमात कोणी पडत नाही असं होतच नाही, मग सगळ्यांना पेरूचा थोडा थोडा प्रसाद दिला. आता ते निघाले त्यांच्या उद्योगाला, आपल्याला बी आपल्या उद्योगाला जायचं आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतो ना ते कमेंट करून सांगत जा. काही चांगलं असेल तर चांगलं कमेंट करेन जा, चुकत असेल तर तसं बी सांगत जा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.